या प्रत्येक विभागामध्ये स्वतः त्यांनी जाऊन चिखलामध्ये फिरून सगळं काही जे काही केलेलं आहे आणि आज आपण हा जो परिसर बघतोय हा इतका चांगला आणि सुशोभित झालेला आहे. इथे वॉकिंग ट्रॅक आहे, त्याच्यानंतर खेळाची मैदानं आहेत, प्रशस्त रस्ते आहेत आणि सगळ्या नव्या मुंबईचं अट्रॅक्शन आहे. फोटो सेशनसाठी सुद्धा लोक इकडे येतात खास करून. तर हे आम्हाला अभिमानास्पद वाटतं ह्या सगळ्या गोष्टी या ठिकाणी झाल्या त्या. वेगवेगळ्या विंगच्या माध्यमातनं लोकांच्या मनाला खरा आनंद देणारं काम आणि ह्या शहरी एकलकोंडेपणातून त्यांच्या मनाचा ठाव घेणारा भाग आणि अशी विचारपूस करणारा जवळचं जर कोण वाटत असेल तर ते DashrathBhagat साहेब आहे. मला वाटतं की यासारखा अधिक अ, मनाला आनंद देणारी बाब ही दुसरी कुठली असू शकत नाही. हा तर मला असं वाटतं की माणसावरचा उपचार आहे.